आई जन्म देते, सांभाळ करते, प्रेम देते म्हणून ती जवळची होते. पण खऱ्या अर्थानं जगणं शिकवतो तो बाप. आयुष्याच्या प्रत्येक मोठ्या वळणावर आपल्या मुलांचं भलं व्हावं यासाठी खस्ता खातो तो बाप. मुलांच्या मागे खंबीरपणे उभा राहतो तो बाप. आई वडिलांपेक्षा मोठा देव नाही आणि त्यांचे ऋण फेडण्याइतपत धनवान मी नाही. मला खात्री आहे बाबा, तुमच्यापेक्षा श्रेष्ठ वडील या जगात असूच शकत नाही. मला जगण्याचे मूल्य शिकवणाऱ्या माझ्या प्रिय बाबांना म्हणजेच माझ्या पप्पांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. असंख्य लोक मिळतील या जगात, पण बाबा बाप हा बापच असतो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा पप्पा.